नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. आता महत्त्वाचा मुद्दा असा बघूया आपण की एमसीसी काउन्सिलिंग शेड्यूल दोन हजार चोवीस पंचवीस. ओके, उद्यापासून एमसीसी, एमबीबीएस आणि बीडीएस साठी राऊंड चालू होत आहेत, हे लक्षात ठेवायला पाहिजे. एमसीसी म्हणजे ऑल इंडिया मधले असतील, हे ऑल इंडिया पंधरा पर्सेंट आणि डीम शंभर टक्के, Maharashtra state eighty five percent नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल, पालकांचे कॉल येत आहेत की सर उद्यापासून महाराष्ट्र स्टेटचे सुद्धा रजिस्ट्रेशन चालू होत आहेत का? तर नाही. आता त्याचं शेड्यूल आपण एक्सप्लेन करूयात. रजिस्ट्रेशन आणि पेमेंट चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट पर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन ते पेमेंट करू शकता, म्हणजे सहा दिवस तुम्हाला रजिस्ट्रेशन हा दिला जातील. त्यानंतर सोळा तारखेपासून वीस तारखेपर्यंत तुम्ही चॉईस फिलिंग करू शकता. चॉईस फिलिंग म्हणजे कुठलं कॉलेज तुम्हाला कोणतं टाकायचं आहे त्या गोष्टी तुम्ही करू शकता. सीट अलॉटमेंट प्रोसेस म्हणजे सीट अलॉटमेंट प्रोसेस तुम्हाला एकवीस ऑगस्ट ते बावीस ऑगस्टला तिथं होईल तुमची. आणि रिझल्ट डिक्लेरेशन असेल तुमचा तेवीस ऑगस्टला. रिपोर्टिंग फॉर जॉईनिंग चोवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट पर्यंत तुम्हाला तिथे जाऊन जॉईनिंग करायचं आहे. म्हणजे जे कॉलेज तुम्हाला अलॉट झाले असेल त्या कॉलेजला तिथे जाऊन तुम्हाला ऑन प्रोसेस ऍडमिशनचीही करावी लागेल. आता यामध्ये all India quota fifteen deemed university M AIIMS JIPMER A F M C हे जे कोर्स आहेत यामध्ये हे जे आहेत यामध्ये याला जी फीस आहे ती तुम्हाला कमीत कमी फीस ही पाच हजार रुपये फीस भरावी लागेल. पाच हजार रुपये फीस भरावी लागेल. जनरलला तुम्हाला दहा हजार रुपये फीस भरावी लागेल. डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला पेमेंट हे दोन लाख पाच हजार रुपयाचं पेमेंट करावं लागेल. तर हे जरी पेमेंट तुम्ही केलं तर आफ्टर तुम्हाला रिफंडेबल असेल, जे डीम्डचं पेमेंट असेल हे तुम्हाला रिफंडेबल होणार आहे. ज्या अकाउंटमधून तुम्ही पेमेंट केलं त्याच अकाउंटला तुम्हाला हे रिफंड होतील. ओके, तर हे जे आहे शेड्यूल हे उद्यापासून सुरुवात होणार आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना ज्यांचं बजेट कमीत कमी एक तीनशे प्लस जर मार्क्स जर असतील आणि ज्यांचं बजेट एक सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास तुमचं बजेट असेल, इंडियामध्ये एमबीबीएस करायचं असेल डीम कॉलेजला तर लवकरात लवकर संपर्क करा. खाली दिलेल्या नंबरवर तुमचं ऍडमिशन खात्रीशीर केलं जाईल. आणि हा, ज्या एक तीनशे प्लस मार्क्स असतील तर सत्तर बहात्तर पर्यंत ऍडमिशन, सत्तर ते बहात्तर लाखापर्यंत ऍडमिशन होईल. आणि जर तीनशेच्या खाली असेल, जस्ट क्वालिफाय जरी विद्यार्थी असेल, S C S T O B C एकशे सत्तावीस प्लस मार्क्स असतील आणि open E W S one sixty two plus जरी मार्क्स असतील तरी सुद्धा त्यांचं एक पंच्याहत्तर लाखाच्या आसपास तर तुमचं पूर्ण एमबीबीएस हे कंप्लीट होईल. त्यासाठी बुकिंग प्रोसेस वगैरे ह्या गोष्टी कराव्या लागतात डीमसाठी. तर त्या लेवलला जस्ट क्वालिफाय जरी असेल तुम्ही तरी सुद्धा तुम्ही कमीत कमी पॅकेजमध्ये चांगल्या कॉलेजला हे ऍडमिशन घेऊ शकता. तामिळनाडू सारख्या पॉंडिचेरी पॉंडिचेरी या राज्यामध्ये. तर तुम्ही जर तुम्ही उत्सुक असाल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आमच्याशी संपर्क करा. व्यवस्थितरित्या तुमचं ऍडमिशन हे करून दिल्या जाईल. जर तुम्हाला व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ. Thank you, धन्यवाद.